महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रतिवर्षाप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदापासून आणि याचप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीपासून मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमापर्यंत 7 दिवसाचा सप्ताह दत्ताचा जन्मोत्सव आणि प्रत्येक ठिकाणी क्षेत्र नरसिंहवाडी, गाणगापूर, अक्कलकोट, अनंत या ठिकाणी दत्तात्रयांचा जन्मोत्सव आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येकाने दत्त नवरात्राप्रमाणे दत्त आराधना उपासना करावी, नित्यनैमित्तिक गुरुचरित्र सप्ताह करावा. याकरता काही कोणताही दिवस वगैरे बघण्याची आवश्यकता नाही. तर ज्यांना जे शक्य असेल त्यांनी ती दत्तात्रयांची सेवा करावी. नरसिंहवाडीला जावे, औदुंबरला जावे, गाणगापूरला जावे आणि शक्य असेल तर गाणगापूर क्षेत्री भिक्षा घ्यावी आणि भिक्षा द्यावी. माधुकरीचे महत्त्व जे असेल ते त्याप्रमाणे प्राप्त होईल. गुरुदेव दत्त.